हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे प्रेमाच्या गुंत्यातील गुपित. अर्णव पुण्यातील एका नामांकित IT कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करत होता. कामात बिझी असूनही त्याचं जीवन थोडं एकटं होतं. एके दिवशी त्याला कॉलेज फ्रेंडच्या लग्नात तो सायलीला भेटला. सायली शांत, साधी आणि खूप समजूतदार होती. दोघांमध्ये सुरुवातीला साधं बोलणं झालं, पण काहीतरी न सांगता येणारं कनेक्शन होतं. लग्नानंतर काही दिवसांनी अर्णव आणि सायलीची पुन्हा भेट झाली, एका बिझनेस सेमिनारमध्ये. यावेळी दोघं बराच वेळ बोलले. नंबर एक्सचेंज केले आणि हळूहळू व्हॉट्सअपवर चॅटिंग सुरू झालं. सायलीची लहान बहीण रिया कॉलेजमध्ये शिकत होती. ती उत्साही, थोडी खट्याळ, थोडी बिनधास्त होती. एके संध्याकाळी अर्णव आणि सायली कॅफेत भेटले असताना रियाही तिथे आली. पहिल्याच भेटीत रियाने अर्णवशी मस्त गप्पा मारायला सुरुवात केली. रिया आणि अर्णवची ओळख पटकन जुळली. रियाचं बिनधास्त बोलणं, तिची खुली विचारसरणी, तिचा आत्मविश्वास अर्णवला खूप आवडला. अर्णवच्या मनात हळूहळू संभ्रम सुरू झाला. सायली त्याला स्थिर, समजूतदार नातं देत होती. रिया त्याला थ्रिल, उत्साह आणि वेगळेपण देत होती. पण अर्णवला अजून माहीत नव्हतं की ह्या दोघी बहिणी आहेत आणि दोन्ही बहिणी त्याच्यावर प्रेम करतात. सायली अर्णववर मनापासून प्रेम करत होती, पण तिने कधीही थेट सांगितलं नव्हतं. तिचं प्रेम शांत होतं, मनापासून होतं. रिया मात्र वेगळी होती. तिने थेट अर्णवला प्रपोज केलं. "अर्णव, मला तुझ्यासोबत वेळ घालवायला खूप आवडतो. मला वाटतं मी तुझ्यावर प्रेम करते." अर्णव थोडा हादरला. त्याने रियाला थेट उत्तर दिलं नाही. त्याचं मन द्विधा मनस्थितीत होतं. एके रात्री अर्णव सायलीला भेटायला गेला. तिथं रिया अचानक आली आणि सायलीच्या समोरच अर्णवचा हात धरून म्हणाली, "हा माझा आहे दीदी." सायलीचे डोळे पाणावले, पण ती काही बोलली नाही.
काही आठवड्यांनी अर्णवने बराच विचार करून ठरवलं. त्याला स्थिर, खोल आणि विश्वासू नातं हवं होतं. त्याने सायलीला प्रपोज केलं. सायलीचा आनंद गगनात मावत नव्हता. कुटुंबीयही खुश होते. पण रिया कोसळली. ती रडली, भांडली आणि शेवटी अर्णवशी बोलणं बंद केलं. तरीही कुटुंबाचा साखरपुड्याचा सोहळा धूमधडाक्यात पार पडला. पण खरी वळणं आता यायची होती. साखरपुड्यानंतर काही दिवसांनी अर्णवच्या आईने त्याला बसवून सांगितलं, "अर्णव, तुला एक गोष्ट सांगणं आवश्यक आहे." अर्णव चकित होऊन बघत राहिला. "रिया ती मुलगी आहे जिचं लग्न तुझ्या वडिलांनी लहानपणीच तुझ्याशी ठरवलं होतं." अर्णव हादरून गेला. "म्हणजे? रिया आणि मी?" "हो अर्णव. रिया तुझी खरी मंगेतर होती." अर्णवचं डोकं फिरलं. तो हादरला, कोसळला आणि लगेच सायलीकडे गेला. अर्णवने सायलीसमोर सगळं सत्य ठेवलं. त्याच्यापुढे परत एकदा द्विधा निर्माण झाली होती. पण सायली धक्का खाऊनही खूप शांत होती. अर्णवने दोन्ही कुटुंबांना एकत्रित बोलावलं आणि त्याने त्याचा निर्णय सर्वांसमोर सांगून टाकला. "मी सायलीवर प्रेम करतो आणि तिच्याशीच लग्न करेन." दोन्ही कुटुंबांनीही तो निर्णय मान्य केला. सायलीनेही त्याचा हात धरून फक्त एकच वाक्य म्हटलं, "अर्णव, प्रेमाने कितीही गुंतागुंत केली तरी सत्य लपून राहत नाही. पण मला आनंद आहे की तू योग्य निर्णय घेतलास." सायली आणि अर्णवचं लग्न ठरल्याप्रमाणे पार पडलं. रिया काही महिन्यांसाठी घरापासून दूर गेली. स्वतःला सावरलं आणि नंतर परत आली. वेळेनं सगळ्या जखमा बऱ्या केल्या. काही वर्षांनी अर्णव आणि सायलीचं एक सुंदर कुटुंब झालं. रिया पण स्वतःच्या करिअरमध्ये स्थिर झाली आणि तिला तिचं खरं प्रेमही भेटलं. त्या दिवशी जेव्हा रिया अर्णवच्या घरी आली, तिने त्याला हसत म्हटलं, "तुझं आणि दीदीचं सुख पाहून मला खूप आनंद होतो. आता खरंच सगळं ठीक आहे." अर्णवही हसला. "कधी कधी जीवन आपल्याला गुंतागुंतीचे धडे देतं रिया. पण शेवटी प्रेम जिंकतं, नेहमी."
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.